मी सौरभ आणि बाजूला प्रियंका. अरे सॉरी, की मी स्वतः एकटा जाऊन पिंकीला सरप्राईज द्यावं. नालायकांनो, दरवाजा उघडा. लग्नही आहे, एंगेजमेंट पण आहे आणि हळदही आहे.
या सगळ्यांनी.
Hi guys, welcome to my channel priyankasaurabhvlogs. So guys, तुम्ही बघू शकता मी सौरभ आणि बाजूला प्रियंका. अरे सॉरी, प्रियंका नाही आहे because प्रियंकाची तब्येत खराब आहे म्हणून ती आराम करते. माझ्या मित्र, प्रिय मित्र, बेस्टी *Suraj Mane* याचं लग्न. ओके, सो *Suraj Mane* म्हणजे माझा कॉलेजचा खूप जवळचा मित्र आणि म्हटलं तर त्याचं आता जे लग्न आहे ते साताऱ्याला आहे. सो आधी मी जाणार आहे पुण्याला, तिथे माझे एक ग्रुप जमला आहे आणि मी आता जाणार. मी आता तुम्ही बघू शकता मी एक प्रायव्हेट कॅब केली आहे पुण्याला जाण्यासाठी, कारण इमर्जन्सी होती, मला ट्रेनची तिकीट्स नाही भेटली आणि मी सूरजला प्रॉमिस केलं होतं की मी काही झालं तरी तुझं लग्न मिस नाही करणार. आणि माझ्यासोबत आहे ड्रायव्हर का दादा. दादा, तुमचं नाव काय सांगा?
माझं नाव दक्षय मोडक.
दक्ष मोदक.
मोडक.
मोडक. दक्ष दादाचं मेन आता आमचा बोलता बोलता कळलं, हे पण कोकणातले आणि मीही कोकणातला. हे आहे रत्नागिरी, नांजा ना, नांजा गावातले. आता मी आहे कॅबमध्ये आणि I think मला पोचायला I think 3-3.5 तास जातील. मी 3 वाजता निघालो आहे आणि 6 वाजताचा रीच दाखवलं आहे. सो आता बघू. आणि तिथे माझे ग्रुप फ्रेंड्स वाट बघतायत, फक्त आता ट्रॅफिक नको भेटायला. आणि मेन म्हणजे गाईज, तुम्हाला माहिती आहे थंडी किती आहे. थंडी एवढी आहे, ठाण्यातच थंडी खूप झाली आहे. मी ही माझी बॅग तुम्ही बघू शकता, एवढी मोठी बॅग भरली आहे मी. ह्याच्यात जास्त करून फक्त माझे गरमीचे कपडे आहेत, थर्मल, एक्स्ट्रा स्वेटर जे काय भरले, कारण मला थंडी सहन होत नाही जास्त. सो जस्ट एक बॅकअप प्लॅन सगळं कपडे. इवन मी हे बघा गाईस, तुम्ही बघू शकता मी हे केटलही कॅरी केलं आहे गरम पाणी की गरम पाणीसाठी, आणि जे काय वाटेल तर त्या गरम पाणीने आंघोळ ही इमर्जन्सीमध्ये करण्यासाठी. सो एक्सायटेड आहे आणि थोडासा आता थोडा वेळ असं झोपीन, आराम करेन, कारण मी जेवून निघालो आहे मस्त. आणि आता पोचू. वाईट एवढं वाटतं की प्रियंका नाही, प्रियंका असते तर अजून बरं वाटलं असतं. आणि लवकरच माझा जो मित्र आहे सौरभ देशमुख, हां त्याचं नाव सौरभ देशमुख आहे, त्याच्या घरी आम्ही आज सगळे लोक स्टे करणार आहोत. सो गाईज, फायनली मी पिंकीकडे पोचलो आहे, बिल्डिंगमध्ये एंट्री करतो आहे. मला वाटलं की मी स्वतः एकटा जाऊन पिंकीला सरप्राईज द्यावं म्हणून त्याला मी बोलवलं नाही की खाली ये कुठे आहे. मी पण फर्स्ट टाईम त्याच्या घरी चाललो आहे.
आणि एक बोलतो ना, एक ॲडव्हेंचरस व्हिजिट फील होते फर्स्ट टाईम. म्हणजे असं एक ना त्याला बोलवतात, नाहीतर आपण माहिती आहे ना मोस्टली लोकांना खाली बोलवतो की नक्की कुठे घर कुठे घर, पण मला असं नाही करायचं आहे. सो मी डायरेक्टली त्यांना सरप्राईज करणार आहे. बघू आता त्यांचे रिॲक्शन्स आणि रेकॉर्ड होणार आहे या व्लॉगमध्ये. सो लिफ्ट कधी एकदा खाली येते आणि कधी एकदा मी पिंकीला भेटतो असं झालं. So bye. So guys, finally मी पोचलो आहे पिंकीकडे आणि आता बघू यांचा सरप्राईज कसा वाटेल. मुद्दामून हरामी लोक दरवाजा उघडत नाही आहे. हरामी लोक एवढे दरवाजा उघडत नाही आहे बे. <laughs> असेच दरवाजा बाहेर वाट बघावं ना मला. नालायकांनो दरवाजा उघडा. हे बघ, हे किती मस्ती अंगात किडे बघा यांच्या. हे बघा, हे बघा नाटकी बघा एकेकाचे. एक हा दुसरा हा तिसरा पूर्ण अंधेरा करून बसलाय. पण मी कानात कॉर्ड्स टाकले बघितलेलं की साले लोक मस्ती करताय. आणि आता बायका पण गायब, यांचे हजबंड असे येड्यासारखे. ए पिंकी, प्रचित हसू नको, ये समोर. हा एकेकाचे हे बघ, थांब ना, घुंगट काढू नको तू, तू घुंगट काढू नको. थांबा थांबा, कुठे लाईट्स कुठे?
अरे देवा परमेश्वरा, प्रभुदेवा वाचव मला.
प्रभुदेवा नाही, सौरभ देवा. <laughs> ए घुंगट काढ. नाही इथे हे बघ, हे एक दादा वरती तोंड सुंदर मुख दाखवा.
दिसत नाही मला, दिसत नाही मला.
मुली मग येतील तुमच्यासाठी, खूप स्थळे येतील तुमच्यासाठी. आणि हे बघा आमचे,
इतना अंधेरा क्यों है?
हे बघा आमचे, कोणाचा प्लॅन होता ना?
खूप वाईट झाले, खूप वाईट झाले.
<laughs> मी आलो ना अचानक म्हणून आता हे फालतू गेलं, मी वाईट झाले. <laughs> आणि लेडीज लोक खाली आतमध्ये लपलेत ना.
लेडीज लोक.
लाईव्ह नाही ना? लाईव्ह आहे ना?
लेडीज नाही का मुली लोक? हा ए, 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 नाटकी बस झाली अभि. नाटकी
हा, 2 दिवस
नाकाला जर सायनस मधून शेंबूड काढी ना.
त्याला 2 दिवस आणि
आय
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर. चलो तुमको पागल कुत्ते का गाड़ी उठा के ले जाएगा, बता रहे हैं हम.
अभि, मला एक सांग, आपण जे सूरज सोबत प्रँक करणार आहोत ते त्याच्याबद्दल काय तुझे रिॲक्शन आहे? ते आपलं गिफ्ट सूरजला, त्याचे काय रिॲक्शन असू शकतात आपल्याबद्दल?
कसला prank?
तोच प्रँक ज्याचा फोटो मी तुला व्हॉट्सअप केलेला, त्याचा जे तू मी तुझ्या लग्नालाही दिलेला तुला तो गिफ्ट आणि नंतर तुम्हाला thank you बोललेलास.
प्रोडक्ट्समध्ये काम करते मला आठवत नाही काय गिफ्ट.
क्यों बे ओवर एक्टिंग करता है साला? ओवर एक्टिंग की औलाद, तेरे को बराबर होता नहीं क्या बोलने को?
तर निशांत, मला तुझे रिॲक्शन दे जे आपण सूरज बरोबर प्रँक करणार आहोत त्याचे. कसं वाटलं आपले म्हणजे I know तुला आता कळलंय, पण कसं वाटलं रिॲक्शन? जेव्हा भेटेल तेव्हा त्याचा व्हिडिओ.
तो शिवाय तर आपल्याला असेही घालू शकतो ते गिफ्ट बघितल्यावर.
मेन म्हणजे सूरज आणि वहिनीला दोघांचे एकत्र, वहिनीचं तर बाबा मला माहित नाही, ते शिवाय गेले असे तुझे मित्र, म्हणजे असे आम्ही किडे काडी
असे किडे करणार आहेत. तर बघूयात आता काय होतं पुढे.
हा, आणि प्रँकचे फोटोज मी काढले पाहिजे गिफ्ट हे त्याचे फोटोज काढून ह्याचे काय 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 खूपच
रिॲक्शन खूपच डेंजर होत्या की का देतोय आपण गिफ्ट हे.
हो, हे आणि निशांत डोंट वरी, तुझ्यासाठी पण असणार आहे तुझ्या लग्नाला, समजून जा.
मी बोलवतच नाही लग्नाला मग.
कळलं? आणि असंच प्रँक करणार आहे, तुला ठेवावंच लागणार ते. सगळ्यात मोठं प्रचित सोबत करणार. मी सांगितलं पण याला, मी प्रचित सोबत जेव्हा होईल प्रचितचं लग्न, आमचा एक ग्रुप म्हणजे ज्याचा मी दाखवलेला फोटो चष्मिश.
पण करूयात प्रँक तर करूया, ठीक आहे, काय हरकत नाही, थोडा कमी लेवलला करू.
आणि ते पण सूरज भाई, सूरजने किती जातो आपल्याला विसरला का कॉलेजमध्ये?
सोबत तर केलाच पाहिजे भाई.
तो प्रँकस्टर आहे खरा, तो खरा मोठा प्रँकस्टर आहे.
ज्याचं लग्न होते त्याच्यासोबत ते व्हायला पाहिजे थोडा प्रँक.
हो, आणि हो, आणि प्रत्येक ग्रुपमध्ये एक असा मेंबर असतो ना जो चेहऱ्याने एकदम भोळा बावळा असतो, पण तोच हरामी असतो, तो म्हणजे सूरज.
तो म्हणजे सूरज आमच्या यातला.
हो.
A few moments later.
Short आहे short.
सबको हीरो बना दूंगा.
Enjoying the pizza.
कावळ्याने चोच मारलेली आहे.
Enjoying fried rice.
हम भी पिझ्झा
मी घेतो हा.
एक दाखव गं, तुकडा.
दाखव दाखव फक्त दाखव.
दे पण.
दे ना.
कॅमेरा दाखव
फक्त दाखव.
बस दिसला.
दे, कॉर्न वाला दे.
ऑडियन्सला फक्त दाखवतो की नाही तो?
कॅमेरा दाखवले दाखवलं की बोर्ड भरेल जातं.
हे पिझ्झा मस्त आहे.
ऑडियन्सला खायला घालतो का नाही ना?
पुरणार एक हाफ करू.
मोठा वाला दे.
<laughs> अरे आहे.
आईला, कसलं तर.
तसं काउंट बघूनच आलेले.
एक नंबर. पॉज कसा करायचा रे? नको नको, तू तुझा तुझा काय.
अरे खा.
तो काय बोलला?
कोणतरी सांगतोय.
तो सांगतोय.
बघताय मस्त पिझ्झा, फ्राईड राईस, पाणीपुरीचं बेत चालू आहे.
नको ना बोलू, बघतात ते.
फक्त बघू दे ना त्यांना.
डोक्यात घालूया का चिमणीचा?
काय?
चिमणी डोक्यात घालूया का?
Good morning guys. So finally काल रात्री नाईट आऊट करून मस्त थोडा वेळ, जास्त वेळ झोप नाही झाली. तुम्हाला माहिती, मित्र असले की मजा वगैरे असते, रातभर चालू असते. आणि आता आम्ही निघतच होतो की आमची गाडी पंक्चर झाली आहे.
पंक्चर नाही आली.
पंक्चर झाली, मग काय झालं?
काहीतरी झालंय.
काहीतरी झाले, पंक्चरच झालंय. <laughs> खोटे पकवतो. हे बघू शकतात, हे आमचे अजय अभि
होतं होतं ऍक्च्युली.
असं होतं पण ते सगळं हा सारखं काढून
बिचारा सासऱ्याची गाडी घेऊन आला. सासरा मारेल आता अभिला. काय वाटतं अभि, सासरा मारेल ना तुला?
तसंच करायचं.
नाही.
<laughs>
होतंय.
मजाक मस्ती चालू असते, पण हे आता माहीत नाही आता आम्हाला किती वेळ लागेल. आम्हाला काही करून संध्याकाळच्या आधी पोचायचं आहे व्हेन्यूमध्ये. So let's see. So मी तुम्हाला असेच अपडेट राहीन. सूरजच्या लग्न स्पेशल हा रिलेटेड व्लॉग आहे. सो व्हेन्यू आता डायरेक्ट आम्ही पंचर I think याला हाफ ॲन आवर लागू शकतो, हाफ ॲन आवर 15 मिनिट्स.
अरे सोड, मी करतो. अरे
आता बहुतेक हे लोक स्टेफनी चेंज करतील. सो थोड्या वेळातच आपण भेटू.
दमला असेल ना.
Stay tune with me. Bye. Hi guys, so finally आम्ही व्हेन्यूमध्ये पोचलो आहे. म्हणजे हे ॲक्च्युली व्हेन्यू पण नाही बोलू शकत, हे आम्ही पोचलो आहे हॉटेल्समध्ये, जिथे सूरजने आमच्यासाठी स्पेशली बुक केलं आहे. आणि तुम्ही बघू शकतात माझ्या पाठी रूम्स मस्त असं त्याने एक चांगलं असं बुक केलं आहे आणि एक सुंदर असं बोलते ना, एक प्रायव्हसीही दिले. म्हणजे आमच्या मित्रांसाठी भावाने एवढी कष्ट घेतले ना, काय बोलू. आणि मी आता वाट बघतोय माझ्या अजून दोन मित्रांची. म्हणजे या रूममध्ये मी, माझा मित्र निशांत आणि प्रचित, जे तुम्ही या व्हिडिओमध्ये बघितले असणार, त्यांच्यासोबत शेअरिंग. आणि बाकीचे माझे मित्र दुसऱ्या रूम्समध्ये, जे मोस्टली कपल्स आहे. अँड ऑफकोर्स कपल्सला प्रायव्हसी द्यायलाच पाहिजे. माझी जी कपलिंगवाली मुलगी आहे ती तर शहरात आहे. कधी एकदा म्हणजे असंही होतं की ते तर मजा करणारच आहे, पण मला प्रियंकाची आठवणही येते. म्हणजे काय बोलू काय नाही. नेक्स्ट टाइम मी येईन पक्का, पूर्ण सातारा फिरेन माझ्या बायकोसोबत. काय तुम्ही बघू शकता तिथे आमची सांची वहिनी मेकअप करते, आधी तयार होते सूरज त्यांच्या बदलीचा कपडे बदलणं चालू आहे.
तयार नाही केली आहे मी अजून.
ए कपडे बदल, ए लोळाला नाही आलं, ए येड्या लवकर बघ. तिथे सुंदर अशी साची वहिनी दिसते, <laughs> सांची वहिनी दिसते.
तू माझा फुल मेकअप झाला ती कर.
ओके सो गाईज, आपण आता एक कट घेऊ, साची वहिनीचा मेकअप होऊ दे, मग त्याच्यानंतर त्यांचा शूट घेऊ मस्त. बाय.
हे नको रे.
इथे आमची मयुरी वहिनी, मयुरी वहिनी नाही मयुरीच, ही माझी मैत्रीण आहे, <laughs> रेडी झाली आहे. आणि इथे अरे रूम सर्व्हिस, तुम्ही कुठे वळशील? <laughs> हे मयुरीचे हजबंड मिस्टर अजय डोमशे. <laughs> सो आता आम्ही चाललोय, सगळे रेडी झालंय आणि आता आम्ही सूरजच्या कार्यक्रमाला चाललोय. So stay tune with us. Saurabh Tikam, priyankasaurabhvlogs.
तर काकू, मला आता तुमचे रिॲक्शन सांगा. तुम्ही एवढ्या वर्ष सूरजच्या लग्नाची वाट बघत होतो. मी तुम्हाला बोललेलो मार्च नंतर होईल आणि मार्च नंतर झालं. बघा, काय कसं वाटतं तुम्हाला आता सूरजचं?
झालं. मस्त, छान वाटतंय.
छान वाटतंय. <laughs> उद्या उद्या बहिणी येणार आहे तुमच्या घरी.
मस्त, छान वाटतंय.
मस्त छान वाटतंय ना? <laughs> आणि मग सौरभचा नंबर आता कधी लागणार?
सौरभचं 2 वर्षात.
2 वर्षात.
<laughs> त्याचं झालं की 2 वर्षात करूया.
<laughs> खरं. 2 वर्षात काय?
हा.
मी खरं सांगतो काकू, आम्हाला ज्या सूरजने न्यूज दिली ना, आम्हाला वाटलेलं की होऊन जाईल त्याचं किंवा शोधातही असेल, पण बाकीचे शॉक झाले.
हा.
तर मी शॉक नाही झालं, मला माहिती आहे होणार आहे, याच वर्षी होणार आहे. मग आता काय पुढचा कार्यक्रम काय आहे?
पुढचं काय, उद्या लग्न, परवा पूजा, त्याच्यानंतर मुंबईला जायचं, ते फिरायला जाणार.
पूजा, अच्छा, फिरायला जाणार. मी बोलण्यात एवढा व्यस्त झालो, मी इंट्रोडक्शन द्यायला विसरलोय. सूरजची आई वगैरे. मी मध्ये ताई आणि सौरभचा व्हिडिओ तर काढलाच नाचण्याच्या ह्याच्यात, पण इथे तुमचा व्हिडिओ काढायचा राहिला, म्हणून तुमचा व्हिडिओ काढायला स्पेशली. लग्नही आहे, एंगेजमेंट पण आहे आणि हळदही आहे.
या सगळ्यांनी.
काय व्हिडिओ नंतर जाणार आहे, ते लाईक करतील आणि कॉंग्रॅच्युलेशन करतील सूरजला. सो मी तर एन्जॉय करणार आहे. आता नाचून झालंय मस्त. तुम्ही लेट आले, आम्ही एक तास नाचत होतो माहिती आहे का?
बरं.
सूरजला नाचवलं, तुमचं सूरजच्या वडिलांना, सौरभला खेचून नाचवलं, सवरलं, सगळ्यांना नाचवलं.
आमचं हे जेवणाचं चाललेलं इकडे.
तर उद्या आपण भेटू सूरजच्या लग्नाला. बाय. देशमुख पिंकी नाही, सौरभ देशमुख. सौरभ, कसं वाटलं नाचून? आपण किती गोंधळ घातला, मजा झाली. सो गाईज, आम्ही पूर्ण नाचून वगैरे गोंधळ वगैरे घातलाय, मज्जा वगैरे आली. पुरी नाही, दोन पुरी ठीक आहे <laughs> वगैरे. आणि तुम्ही मेजवानी बघू शकता, दोन पुरी, मस्त पुलाव, भाजी आणि श्रीखंड. नाचून थकलोय, आता मी खूप जेवणार आहे आणि रात्री झोपणार आहे. सो गाईज, भेटूया तुम्हाला, मी भेटतो तुम्हाला उद्या सूरजच्या लग्नात. Bye. Hi guys, so finally तुम्ही बघू शकता की मी उठलो आहे आणि ते मस्त बाहेर एक मस्त एक व्ह्यू आहे साताऱ्याच्या, म्हणजे आपलं साताऱ्याच्या गावाचं. आम्ही आलो आहे सूरजच्या गावाला, वडूज या गावी. आणि इथे म्हणजे बघा, इथे हे माझी सध्या मी जे ट्राउझर्स अँड हे आहे, त्याच्यात मी सध्या एक ग्रीन शर्ट कॅरी केलं आहे आणि एक ग्रे पॅन्ट, म्हणजे जस्ट अ कॅज्युअल लुक. कारण मी नेहमी म्हणजे लग्नात आयदर फॉर्मल्स किंवा आयदर काय ते बोलू शकतात कुर्ता वगैरे ट्राय केलं, पण मला असं वाटलं की यावेळीस मी कॅज्युअल जाऊ, लाईक झुडिओ लुक. सो हे मी जे शर्ट आणि पॅन्ट घेतलं आहे ते झुडिओमधून घेतलं आहे. तर तुम्हाला पण अशा प्रकारचे कॅज्युअल्स घालायचे असेल सो नक्की व्हिजिट करा झुडिओमध्ये. सो चला आपण जाऊया आता सूरजच्या लग्नात, आधीच खूप लेट झालं आहे. सो निघूया, बाय. सो गाईज, आता आम्ही आलो आहे सूरजच्या लग्नात. हे बघा, एंट्रीमध्ये सूरज आणि प्रमिला वहिनी यांचं पूर्ण असं पोस्टर वगैरे लावलंय आणि हा आहे तिकडचा हॉल. सो गाईज, तुम्ही बघू शकता सूरजची हळद चालू होणार आहे आणि आता मी त्याला मस्त हळदाने रंगवणार आहे.
ताई, फायनली सूरजचं लग्न होतंय, कसं वाटतंय?
एकदम भारी.
भारी.
माझं प्रमोशन होत आहे ना.
हा.
ननंदबाई प्रमोशन होत आहे.
हा.
मस्त वाटतंय एकदम.
सूरज, फायनली तू घोड्यावर चढलायस आणि आता लग्नाची फेरी, कसं वाटतं? हा, घोड्यातून उतरलाय, चढून उतरलाय, कसं वाटतंय? हा?
आली नवरी आली.
नवरी आली, नवरी आली.
त्यांचे स्वागत आणि सन्मान.
ये! अरे यार, या या या. दादा,
पुढे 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 चला, पुढे चला.
एक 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 येऊ दे, एक एक येऊ दे.
येऊ दे, येऊ दे. थांबा, आमच्या माणसाला टाइम लागेल.
हा. सो गाईज, या प्रकारे आम्ही जेवायला आलो आहे. वहिनी पण आहे माझ्यासोबत, आलिशा वहिनी, माझ्या पिंकी मित्राची बायको. तर मेजवानीमध्ये आहे इंद्रायणी राईस, डाळ आणि हे काय बासुंदी, भजी, पुरी आणि पनीरची भाजी. वहिनी, मी सांगू याची इंद्रायणी राईसची स्पेशालिटी काय आहे? ह्याला मस्त एक स्मेल येतो आणि हा एवढा नरम असतो ना, एकदम मस्त, बाकीच्या राईसपेक्षा खूप नरम असतो आणि टेस्टी असतो. या राईसची एक स्पेसिफिक एक वेगळी टेस्ट आहे. आता ह्यांनी आता थोडासा एक कडक टाईप झाला आहे, पण ह्याला अजून नरम करू शकतो.
आणि माझं फेवरेट काय माहिती आहे का, हे राईस ना मी मोस्टली संडेला चिकनसोबत खातो, एक नंबर लागतो. आयदर तुम्ही चिकनसोबत किंवा उसळीसोबत मस्त लागतो हा राईस, असं मिक्स करून खाऊ शकता वगैरे. सो आता मी आणि वहिनी जेवतोय. I know बाकीचे आमचे मित्र जरा बाहेर बिझी फोटोशूटमध्ये, आम्हाला भूक लागली म्हणून आम्ही ते पळून आलो. त्यांना फोटोशूट करू दे, आम्ही नंतर जेवू आणि मग फोटोशूट करू. हो ना वहिनी? सो वहिनी एकदा आमच्या व्ह्युअर्सला सांगा प्लीज आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
प्लीज आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा,
शेअर करा. Priyanka Saurabh vlogs. <laughs> Bye guys.